नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत सहा हजार एकशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे मका लोकल. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आजच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.